ड्रेनेजच्या कामाची निविदा मागे घे, नाहीतर मला टक्केवारीप्रमाणे अकरा लाख रुपये दे म्हणून ठेकेदाराला महापालिकेच्या सहाय्यक अभियंत्याच्या कार्यालयातच शिवीगाळ आणि मारहाण केल्याप्रकरणी शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना एक जुलै रोजी मनीष काळजे यांच्या ऑफिसमध्ये तर दोन जुलै रोजी महापालिकेचे सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंटर यांच्या कार्यालयात घडली. या प्रकरणी आकाश उत्तम कानडे, राहणार वैराग, तालुका बार्शी यांनी फिर्याद दिली आहे. मनीष काळजे यांनी अभियंता दीपक कुंभार यांच्या माध्यमातून कानडे याला त्यांच्या संपर्क कार्यालयात बोलावून घेतले. अक्कलकोट रोडवरील ड्रेनेज कामाची निविदा मागे घे किंवा पंधरा टक्क्याप्रमाणे त्यामधील अकरा लाख रुपये दे अशी मागणी काळजेने कानडे यांच्याकडे केली. कानडे यांनी नकार देताच काळजे यांनी त्याला दमदाटी आणि शिवीगाळ केली. तसेच महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगून तुला अपात्र करेन अशी धमकीही दिली. कानडे यांनी नकार दिल्यावर त्यांना मारहाण करण्यात आली. मंगळवारी रात्री उशिरा कानडे यांनी या प्रकरणी पोलिसात फिर्याद दिली. रात्री अकरा वाजले तरी अद्याप एफ आय आर दाखल झाली नव्हती. रात्री सव्वा अकराच्या सुमारास पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी सदर बाजार पोलीस ठाणे गाठले आणि प्रभारी अधिकाऱ्यांना जाब विचारून सूचना केल्या. त्यानंतर मनीष काळजे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं नाव आकाश उत्तम कानडे, सुशिक्षित बेरोजगार अभियंता, नोंदणीकृत अभियंता आहे मी. मी एक ड्रेनेज लाईनचं टेंडर भरलं होतं एम आय डी सी एरियामधलं. तर ते टेंडर मागं काढण्यासाठी मनीष काळजे यांनी आम्हाला वारंवार, मनीष काळजे आणि दीपक कुंभार अधिकारी आहेत महापालिकेचे, त्यांनी वारंवार आम्हाला प्रेशर केला.
हं.
त्यानंतर आम्ही टेंडर काढायला नकार दिल्यानंतर आम्हाला पैशाची मागणी करून महापालिकेमध्ये मनीष काळजे यांनी येऊन मारहाण केले. सकाळी बारा वाजल्यापासून मी फिरतोय, अजून पोलिसांनी काय दखल, म्हणजे एवढी तर ॲक्टिवली काय दखल घेतली नाही अजून. फक्त ड्रेनेज विभागामध्ये.
किती पैशाची मागणी झाली?
पंधरा टक्के.
तुमची आणि अं, ओळख कशी झाली मनीष काळजे?
अधिकारी मार्फत.
हम्म. महापालिकेचे अधिकारी होते.
महापालिकेचे अधिकारी मार्फत
मागणी कुठे झाली?
त्यांच्या ऑफिसला.
कुठं, महापालिकेत?
नाही नाही, सात रस्ता.